हसू नकोस ना अशी. हसताना रूप तुझं किती सुंदर दिसतं. मग कितीही आवर घातला मनाला तरीही तुला मिठीत घ्यावंसं वाटतं. गुंतलेल्या केसांना सहज मोकळं करतेस. बरसणाऱ्या पावसाचे थेंब अलगद ओंजळीत झेलतेस. ओंजळीतलं पाणी हळूवार हुलकावणी देऊन तुला निसटून जातं. ओलं चिंब सौंदर्य तुझं मला मात्र मुद्दाम अडकवून ठेवतं. पावसात भिजण्यासाठी किती उतावीळ होतेस. थंड वाऱ्याने स्पर्श केल्यावर थंडीने थुडथुड उडत राहतेस. मी जेव्हा जॅकेट देतो तेव्हा ते एखाद्या लहान मुलासारखं नाकारतेस. टपोऱ्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत चटकन येऊन माझ्या मिठीत लपतेस. तुझ्या मिठीची ऊब थंड वाऱ्याला नाहीशी करते. मिठीत असताना तू माझ्या, माझ्यात मी नाही, तिथे फक्त तू आणि तूच असतेस. तिथे फक्त तू आणि तूच असतेस.